Mahi's unique kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घरच्याच साहित्यात अत्यंत खुसखुशीत पदार्थ कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा इथे ओवा घातलेला आहे. हे सगळे जिन्नस असे कोरडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी जी कणिक रोजची मळतो त्यासारखीच ही कणिक मळून घ्यायची आहे. व्यवस्थित घट्टसर कणिक मळून घेऊ. कणिक मळून तयार आहे. आता यात रवा घातला असल्यामुळे आपण याला थोडंसं रेस्ट देऊ, म्हणजे रवा छान फुलतो आणि पदार्थ अत्यंत खुसखुशीत होतो. अगदी 5 ते 7 मिनटं आपण तयार डो ठेवलेला होता आणि आता हा व्यवस्थित झालेला आहे. या पद्धतीने त्याला चांगलं मळून घेऊ आणि त्याचे असे छोटे छोटे काप करून घेऊ एकसारखे. अगदी छोट्या लिंबाच्या गोळ्याप्रमाणे हे काप करून घ्यायचे आहे. हा पदार्थ अत्यंत खुसखुशीत तयार होतो. या पद्धतीने सगळेच गोळे असे आपण तयार करून घेऊ. इथे सगळेच गोळे तयार करून घेतलेले आहे, अगदी एकसारखे तयार झालेले आहेत. आता याला चांगलं हातावर असं मळून घेऊ आणि याचा व्यवस्थित लेयर्स पडावा म्हणून या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. म्हणजे हा पदार्थ जेव्हा वाफून तयार होतो तेव्हा आतमध्ये अतिशय मस्त याच्या लेयर्स पडतात आणि आतून कच्चा राहत नाही, व्यवस्थित वाफवला जातो. तर अशा पद्धतीने इथे करायचं आहे आणि सुरीच्या सहाय्याने याला असं करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये वाफ तयार होते आणि आतपर्यंत हा पदार्थ वाफवला जाते. हा पदार्थ आपण उरलेल्या कणकेपासून सुद्धा करू शकतो. या पद्धतीने सगळेच गोळे आता इथे आपण तयार करून घेणार आहोत. बऱ्याच गृहिणींना सवय असते उरलेली कणिक फ्रीजमध्ये ठेवायची, तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कणिक खराब होते. अशा पद्धतीने जर हा पदार्थ आपण तयार केला 2 ते 3 दिवस आरामात टिकतो आणि अत्यंत खुसखुशीत राहतो. लहानापासून मोठ्यांपर्यंत हा पदार्थ सगळ्यांनाच आवडेल. इथे मी वाटीचं प्रमाण घेतलं होतं, तर तेवढ्या पिठामध्ये आपली इथे 7 बाट्या झालेल्या आहेत. तुम्हाला जास्त प्रमाणात जर करायचं असेल तर जेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घ्याल त्याच्या पाव वाटी तुम्ही रवा घ्या, बारीक रवा, आणि जाड रवा जर असेल तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तेल सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि या पद्धतीने पिठाचे गोळे असे ठेवून द्यायचे आहे. अप्पे पात्रामध्ये पिठाचे गोळे ठेवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, जिथे आपण सुरीचा कट दिलेला आहे तो भाग आपल्याला खाली ठेवायचा आहे. यामुळे हा पदार्थ व्यवस्थित आतपर्यंत शिजला जाईल आणि खुसखुशीत तयार होईल. तर या पदार्थाला आपण काय नाव द्यावं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अत्यंत कमी वेळेत हा पदार्थ तयार होतो आणि अतिशय खुसखुशीत लागतो. हा पदार्थ आपण साध्या वरणाबरोबर किंवा फोडणीच्या वरणाबरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा साजूक तुपाबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. तर या पद्धतीने सगळेच गोळे असे ठेवून द्यायचे आहे आणि गॅसची पावर एकदम मीडियम ठेवायची आहे. यावर असं झाकून ठेवायचं. अगदी 4 ते 5 मिनिटानंतर चेक करायचं. तर एक बाजू खुसखुशीत झालेली आहे, तर याला पलटून घेऊ, म्हणजे दुसरी बाजूसुद्धा चांगली खुसखुशीत तयार होईल. फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहे, नसेल बघितले तर बघून घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आजचा हा पदार्थ आपण अप्पेपत्रामध्ये तयार करणार आहोत. अगदी एक छोटा चमचा तेल असं घालून घ्यायचं. तुम्हीसुद्धा हा पदार्थ आपल्या घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चॅनल सबस्क्राईब केल्यामुळं जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करते ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतात आणि नवीन नवीन रेसिपीजची तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर इथे आपले खुसखुशीत आणि अतिशय मस्त गव्हाच्या पिठाचे आप्पे म्हणा किंवा बाटी इथे तयार झालेली आहे. तर हे सध्या गरम असल्यामुळे आपण आप्पेपत्रातच ठेवून देऊ, म्हणजे जे काही राहिलेलं असेल तो भागसुद्धा व्यवस्थित होईल. आणि गॅस ऑफ करून यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर वेगळ्या प्लेटमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता तयार बाटीला आपण बघणार आहोत. अतिशय खुसखुशीत आणि मस्त वाफून आपली तयार बाटी झालेली आहे. आता ही बाटी आपण वरणाबरोबर सर्व करू शकतो किंवा अशीच आपण खाऊ शकतो, मुलांना तर अशीच आवडते. तर इथे आपण आता बघू, अतिशय मस्त लेयर्स याला आलेले आहेत आणि आतपर्यंतही मस्त मऊ शिजलेली आहे.
आतपर्यंत अतिशय मस्त लेयर्स पडलेले आहे, कारण जेव्हा आपण हे गोळा तयार केला तेव्हा एक वेगळी ट्रिक केली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर सगळ्यांचा धन्यवाद. इथे मी तिखट वरणाबरोबर बाटी सर्व केलेली आहे. यावर साजूक तूप घालून अतिशय चविष्ट ही बाटी लागणार आहे. पुन्हा भेटू अशीच एक मस्त रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.